नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. गूळ आणि साखर यामध्ये नेमका फरक काय आहे आणि वेट लॉस डाएट करताना नेमकं काय चालेल, तर यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. साखरेऐवजी गूळ घेऊ शकतो का या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्यामध्ये मिळेलच, पण आज 3 पॉईंट असे सांगते की गूळ हा अनरिफाईंड असतो, म्हणजेच उसाच्या रसापासून बनवताना त्यावर कोणतीही प्रक्रिया केलेला नसते, त्यामुळे तुलनेने हेल्दी असतो. साखर ही पूर्णपणे प्रोसेस्ड आणि रिफाईंड असते, त्यावर भरपूर प्रक्रिया केल्या जातात. दुसरा पॉईंट म्हणजे गुळामध्ये iron, calcium, protein, fibre, anti allergic properties हे भरपूर असतात, त्यामुळे सर्दी खोकल्यासाठी असेल किंवा बाकी कशासाठी असेल गूळ हा चांगला मानला जातो. पण साखरेमध्ये फक्त एम्प्टी कॅलरीज असतात, यामुळे रक्तातली साखर अजूनच वाढते. तिसरा पॉईंट म्हणजे कॅलरी. कॅलरी वाईज बघायला गेलं तर दोन्हीमध्ये सेमच कॅलरीज असतात, साधारणपणे 100 ग्रॅममध्ये 380 ते 85 कॅलरी, त्यामुळे वेट लॉससाठी दोन्ही चालणार नाहीये.